तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर मी रुपाली शिंदे स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर मुंबईला ना सकाळपासूनच पाऊस चालू झालेला आहे. तर आता भयंकर म्हणजे रात्रीपासून तर येतोय पाऊस, आत्ता पण चालू आहे. तर आंघोळ वगैरे झाले, फ्रेश वगैरे झाले. तर आजचा वार आहे गुरुवार, स्वामींचा वार आहे. तर तुम्हाला आता माहिती आहे, मी खूप दिवसापासून स्वामींचं म्हणजे उपास पकडते. उपास म्हणजे हे करते, नॉनव्हेज वगैरे काहीच नाही, घरात बनवत नाही, काहीच नाही. तर आता ना प्रिशाला ना सकाळपासून ना हे झालं, जुलाब होते आणि ताप पण आली होती काल रात्री. तर ॲपल ना खरंच ॲपल खाल्लं ना मुलांना गॅस्ट्रो वगैरेच होतो असं मला असं वाटते. कारण की डॉक्टर पण जुलाब झाल्यावरती डॉक्टर बोलतात ॲपल अजिबात देऊ नका. तर रात्री तिने जेवली नाही पण ॲपल खाल्लं होतं, पण तिला त्रास झाला, पोट दुखलं तिचं. आता निवांत दोघीच्या ते झोपल्या, झोक्यामध्ये झोपल्या. आणि आत्ता वाजलेले आहे 7, कारण 7 वाजता आमच्या इथं पाणी येतं. चला जाते बाहेर, स्वयंपाकाची वाट, स्वयंपाक करायचा.
तर आणा खूप दिवसाचा व्हिडिओ येतो, एडिट करायचा बाकी होता, म्हणजे खूप म्हणजे 8 दिवसाचा आहे, 8 दिवसापूर्वीचा आहे. तर प्रिशा तर दुखत होतं त्यावेळेस आणि मी असं ठरवले जेव्हा तिला बरं वाटेल तेव्हाच व्हिडिओ मी पोस्ट करेन. तुम्हाला तर माहिती आहे, लेकरांचं दुखत असलं ना कशातच लक्ष लागत नाही. तसंच माझं झालं होतं प्रिशाचं भयंकर आत्ता 8 दिवसापासून खूप दुखत होतं, तर मी तिच्याकडेच लक्ष देत होते आणि त्याच्यामुळे मी व्हिडिओ पण नाही पोस्ट केले ना. हा खूप दिवसाचा म्हणजे हा गुरुवारचा, मागच्या गुरुवारचा व्हिडिओ आहे. त्यावेळेस मी गुरुवारची साडी वगैरे नेसली होती. तुम्हाला तर माहिती आहे गुरुवारच्या दिवशी आपल्या घरात व्हेजच होतं आता, कारण 4 महिने झालं मी हे करते.
हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी रुपाली शिंदे तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आज बनवायची आहे वाटाणा बटाट्याची भाजी. तर सर्व तयारी चालली, फोडणी वगैरे द्यायची आणि बटाटा वगैरे आहे, सर्व मदत केली सोलायचं वगैरे. तर आता भाजी सर्व स्वयंपाक झाला, चपात्या झाल्या, भाजी झाल्या. तर मी सर्व भांडे घासून घेते, कारण भरपूर आता भांड्याचा पसारा झालेला आहे. तर म्हटलं भाजी टाकली की लगेच हे किचन साफ करून घेते, म्हणजे झाला स्वयंपाक. तर आवडते. तर चाललंय स्वयंपाक. तर भाजीचं म्हणजे एवढं काय करावं काय सुचत नाही. तुम्हाला माहिती आहे गुरुवारचं ना आम्ही व्हेजच खातो. खूप दिवस झाले मी गुरुवारचं व्हेजच खाते. तर त्याच्यामुळे काय बनवावं काय सुचत नाही. आणि आवडीची भाजी वाटाणा बटाट्याची, त्याच्यामुळे ते फिक्स ठरलेलं असतं. तर चला बनवते, भेटूया आपण काही क्षणामध्येच.
सॉरी, 4 महिने नाही, भरपूर दिवस झाले. तर मला तर 4 महिनेच आठवतात. म्हणजे सांगू का तुम्हाला कधीपासून मी गुरुवार हे करायला लागले. गुरुवारच्या दिवशी अजिबात चिकन मटन अजिबात काहीच नाही बनवत. जेव्हापासून आपल्या घरात स्वामी महाराज आले, तुम्हाला सांगू का, आपल्या घरात नवरात्रीमध्ये त्यावेळेस मला आठवते बरोबर, त्यावेळेस आपण देवाचं मंदिर घेतलं होतं, त्यावेळेसच मी स्वामी महाराजांचा फोटो आणलेला. तर तेव्हापासून पूर्णपणे मी जेव्हा घरात आले तेव्हापासून मी गुरुवारचं चिकन पूर्णपणे बंद, म्हणजे मी काहीच नाही करू देत. आणि ना भरपूर दिवस झाले त्या गोष्टीला. तर आता 1 वर्ष होईल काही दिवसानंतर की गुरुवार मी पाळायला लागले, कारण त्या तर तेव्हापासून. तर चला मस्तपैकी आपण खिचडी भात केलेला आहे, आमरस बनवलेला आहे. हे सर्व जेवण भाऊजींच्या आवडीचं आहे बरं का, कारण त्यांना आमरस खूप म्हणजे खूप आवडतो. आणि त्यांना म्हणजे भरपूर गोड असे पदार्थ आहेत की त्यांना आवडतात. पुरणपोळी म्हणा, परत आमरस. तर इथं प्रिशा रडत होती आणि तुम्हाला माहिती त्याचं दुखत होतं. तर त्यावेळेस शेवटचा गुरुवारच्या दिवशीचा व्हिडिओ, त्यावेळेस तिथं दुखायलाच लागलेलं. तर त्याच्यामुळे मी आता बरोबर 8 दिवस झाले की तिला म्हणजे 2-4 दिवस झालं बरं वाटते. जेव्हा मी ताईंकडे गेले होते, ताईंच्या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, तेव्हा तिला जरा बरं वाटत होतं. आणि त्याच्यावर मग मी आज व्हिडिओ पोस्ट केला, कारण मी व्हिडिओ नाही काढत जेव्हा मुलांचं दुखत असल्याने मग मला व्हिडिओ नाही काढू वाटत. खरंच आहे ही गोष्ट खरं आहे. मला ना व्हिडिओ नाही काहीच नाही, म्हणजे मला ना सोशल मीडियापासून जरा लांबच राहावंशी वाटतं, कारण जेव्हा मुलांचं दुखत असेल तेव्हा, कारण की असं वाटतं कधी कधी अरे आपण मोबाईल जास्त बघतो किंवा मोबाईलला जास्त वेळ देतो, तर त्याच्या
हा बोलते. अजून हे कुठे हे चीज, हे कोबी, हे असं, हे असं कसं खेळायचं काम चाललंय. आजारी आहे त्याच्यामुळे आपल्याला लहान व्हावं लागते त्यांच्यासोबतच. बाहेर भयंकर पाऊस चाललेला आहे. तर आता खेळते तिच्यासोबत, डॉक्टर डॉक्टर तपासतो. अयो डॉक्टर, कुठं दुखतंय? कुठं दुखतंय? बरं वाटतंय? बरं वाटतंय? वाटतंय बरं? बरं वाटतंय का? औषध प्यावं लागेल तुम्हाला थोडंसं. हा औषध. बरं वाटतंय? इथे दुखतंय?
आपण घर बनवायची. मॅडम जेवणार तुम्ही, डॉक्टर जेवायचं असतं. कसं जेवणार? अम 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 असं जेवणार आहे प्रिशा. आम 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 असं. कसं झाले? डाळ भात आज स्पेशल डिश, डाळ भात. पप्पाला उठवा म्हणा, उठा जेवायला. म्हणा उठा. चाललंय जेवायचं. ब्रश. तुला घे ना प्रांजल बटाट्याची भाजी.
चमचा का दिला?